नमस्कार, गुड मॉर्निंग. मी राजश्री आज पुन्हा एकदा तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. आज सकाळीच म्हणजे थोडं उशिराच व्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण आज सकाळपासून आम्ही जेवणाच्या तयारीला लागलो होतो. जेवण म्हणता येणार नाही, पण ब्रेकफास्टच्या तयारीला लागलो होतो, कारण माझी तर भाऊबीज इथे होत नाही, परंतु माझ्या बहिणी बहिणीने ज्यांना, कारण आम्ही दोघी पण बहिणी आहोत, आम्हाला सख्खा भाऊ नाही आहे, तर माझ्या बहिणीने ज्यांना भाऊ मानलेला आहे तर ते आज येणार आहेत ब्रेकफास्टसाठी. सो कारण त्यांना पण बऱ्याच ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे दुपारी लंचसाठी ते लोक कोणी येणार नाही आहेत. सो आज आमचा जो ब्रेकफास्ट आहे तो आहे मिसळपाव. तर तुम्हाला मी दाखवते आम्ही जी बनवलेली मिसळ आहे ती तुम्हाला दाखवते. ही आहे मस्त झणझणीत तरी डाळ मटकीची मिसळ. तुम्हाला इथे तरी दिसत असेल. मिसळ आणि पाव. मुलंसुद्धा हॉलमध्ये बसली आहेत आणि तिथे मिसळ पावचा आस्वाद घेत आहेत. तर मी पण आता नाश्त्याला बसते, नाश्ता करणार आहे. आता घड्याळात वाजले आहेत दहा. आता मी नाश्ता करून घेते आहे आणि त्याच्यानंतर मी कणकवलीला जाणार आहे. माझी दोन चार कामं आहेत कणकवलीला, ती आता करणार आहे. आणि कदाचित संध्याकाळी, आज पाडवा असल्यामुळे आम्ही कदाचित संध्याकाळी डिनरसाठी जायचा प्लॅन करतोय, मुलं आणि आम्ही सर्वजणच. तर बघू आम्ही कुठे जायचं, अजून आम्ही काही ठरवलेलं नाही आहे. एक दोन ऑप्शन आम्ही रेडी केलेत की इथे जाऊया तिथे जाऊया, पण अजून काही ठरलेलं नाही आहे. हर्षितची भाऊबीजसुद्धा आहे, हर्षितच्या बहिणीकडे जायचं आहे, तर ती तुम्हाला दाखवते. माझी भाऊबीज इथे होत नाही, माझी भाऊबीज मुंबईला होते, कारण मी ज्यांना भाऊ मानलेला आहे ते मुंबईला राहतात. सो आज तर काही माझी भाऊबीज होणार नाही, कारण माझा एक भाऊ आहे तो अमेरिकेला गेलेला आहे, त्यामुळे त्याची भाऊबीज होणार नाही आहे. मी त्यांना फक्त व्हॉट्सअपवरती विश केलेला आहे आणि मुंबईला जो भाऊ आहे त्यालासुद्धा मी व्हॉट्सअपवरतीच विश केलेला आहे. आणि राहिला पाडव्याचा प्रश्न, तर आज मिस्टर माझ्याबरोबर इथे नाही आहेत, परंतु जेव्हा ते इथे येतील तेव्हा मी माझा पाडवा सेलिब्रेट करेन. ठीक आहे, पाडव्याला काही नवीन घेतलेलं नाही आहे, कारण ह्या वर्षीची, जसं मी तुम्हाला मागे पण म्हटलं की ह्या वर्षीची दिवाळी जी आहे ती माझ्यासाठी खूप सॅड आहे, त्याच्यामुळे ह्या वर्षी मी काहीच घेतलेलं नाही आहे. फक्त मुलांची एन्जॉयमेंट जेवढी आहे, जसं मुलांनी फटाके फोडलेले आहेत, किल्ला बनवलेला आहे, आम्ही एक फक्त दरवाज्यावर कंदील लावलेला आहे, that's all. ह्याच्याशिवाय वेगळं काहीच केलेलं नाही आहे. मुलांना घेऊन बाहेर जातो, मुलांच्या आवडीनिवडी, कारण आम्हाला, मला तरी आणि माझ्या बहिणीला एवढं काही ह्या वर्षीच्या दिवाळीमध्ये रस नाही आहे. बट ठीक आहे, काय करणार, लाईफ आहे, लाईफ ऑलवेज गोज ऑन. दिवाळीचे जे दिवस असतात ते खूप आठवतात, कारण गेल्या वर्षी वडिलांबरोबर खूप छान पद्धतीत दिवाळी सेलिब्रेट केली केलेली होती आणि त्यांच्या जाण्याने आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
खूप वाईट वाटतंय, त्यांची खूप आठवण येते. आम्हाला लहानपणीचे पण दिवस आठवतात. लहानपणीच्या दिवाळीच्या दिवशी वडील आम्हाला, म्हणजे त्या टायमाला असं नव्हतं की आत्ता आपण कसं मुलांना दर एक दोन महिन्यानंतर कपडे घेत असतो, मुलांना कपडे छोटे झाले किंवा नवीन काहीतरी आलं तर मुलांना आपण मॉलमध्ये जाऊन किंवा इथे तिथे जाऊन आपण कपडे घेत असतो, कुठे बाहेर गेलो तरी कपडे घेत असतो. परंतु आमच्या टायमाला असं व्हायचं की जेव्हा वडिलांचा पगार व्हायचा, म्हणजे दिवाळीच्या टायमाला पगार आणि बोनस हा जेव्हा व्हायचा तेव्हा हेड टू टोपर्यंत सगळ्या गोष्टी दिवाळीला मिळायच्या. म्हणजे क्लिप्स मिळायचे, त्याच्यानंतर कानातले, म्हणजे मॅचिंग ड्रेस. म्हणजे मला आठवतं की काही वेळेला जे फिल्म्स फिल्मवाले असतात, म्हणजे हिरो हिरोईन्सचे जे ड्रेस असतात, तर त्या हिशोबाने म्हणजे तो ट्रेंड होता. म्हणजे हिरोईन्सचे जे कपडे असायचे, जे ते फिल्ममध्ये घालायचे त्या प्रकारचे कपडे, मग तो ट्रेंड असायचा की अरे हां हां त्या पिक्चरमध्ये असं होतं, सो आपण तसे कपडे घेऊया, तो ट्रेंड असायचा. मग त्यावेळेला ते कपडे घेतले जायचे. शूज पण मॅचिंग शूज वगैरे अशा सगळ्या गोष्टी असायच्या. परंतु आता असं नाही, आता मुलांना जे आवडतं ते मुलं घेत असतात. आमची आपली पण खरेदी जी होते ती आता आपण बाहेर गेलो तरी खरेदी होते. पण पूर्वी असं नसायचं की ज्या टायमाला वडिलांचा पगार आणि बोनस व्हायचा दिवाळीला, त्यावेळेला खूप सारी धमाल असायची. त्याच वेळेला आम्ही फक्त बाहेर जेवायला जायचो पाडव्याच्या दिवशी. आज जायचा प्लॅन आहे, तो कुठे जायचा प्लॅन आहे ते पण मी तुम्हाला दाखवेन. So stay tune. आम्ही दरवर्षी पाडव्याच्या दिवशी मुलांना सुद्धा काही ना काहीतरी देत असतो. तर आता मुलांची सुद्धा ओवाळणी चालू आहे, तुम्हाला दाखवते मुलांची ओवाळणी आता कशी होते ती. बहिणीचा सुद्धा पाडवा आहे. आज माझा पाडवा नाही होणार आहे कारण मिस्टर मुंबईला आहेत. सो माझ्या बहिणीचा पाडवा, ती माझ्या जिजूला जी ओवाळणी करते ती तुम्हाला दाखवते. आता मी सुद्धा मुलांची ओवाळणी करणार आहे.
तर आम्ही आमचा पाडव्याचा जो छोटासा सेलिब्रेशन होतं ते आम्ही पूर्ण केलेलं आहे आणि आता आम्ही लंचसाठी बसतोय. आज लंचमध्ये केलेलं आहे चिकन, वडे, भात आणि सोलकढी. सो आता लंच करण्यासाठी जाते आणि मग तुम्हाला भेटते. मिसळपावचा नाश्ता केल्यानंतर पाव थोडे उरले होते, तर आता विचार केला की चिकन बनवलेलं आहे, तर चिकन आणि पाव खाऊया. चिकन पावची टेस्टसुद्धा कधीतरी मला बरी वाटते, कारण दर टायमाला भात किंवा वडे, आज आमच्याकडे वडे आणि भात केलेला आहे आणि चिकन, परंतु आज मी चिकन आणि पाव हेच लंचमध्ये आता जेवते आहे मी. दुपारी मस्तपैकी जेवलो, नॉनव्हेजचं जेवण जेवले आणि त्याच्यानंतर आम्ही सगळीजणं झोपून गेलो. आत्ता संध्याकाळी मी कणकवलीत आलेली आहे हर्षित आणि करणच्या भाऊबीज करायला. त्या दोघांची भाऊबीज आता त्यांच्या बहिणीकडे चालली आहे मी, तर आता तिच्याकडे जाणार, त्यांच्या दोघांची भाऊबीज करणार आणि त्यानंतर आम्ही डिनरसाठी बाहेर चाललो. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते की हर्षितची भाऊबीज आणि त्यानंतर डिनरला आम्ही कुठे चाललोय. मी आता आलोय हर्षितच्या बहिणीकडे. हर्षितची भाऊबीज चालू होईल आता, तुम्ही ते बघू शकता. मस्तपैकी बसलेत आणि बाजूला अशी रांगोळी काढली छान अशी त्यांच्या बहिणीने.
तर ही आहे हर्षितची बहीण, जिचं नाव आहे प्राजक्ता.
I can't do nothing with you.
त्यांच्या बहिणीने त्यांच्यासाठी पिझ्झा, डोनट्स त्यांच्या आवडीचं सगळं मागवलेलं होतं आणि मुलं तेच खाण्यामध्ये अगदी गुंग आहेत. हा एवढा पिझ्झा आणि डोनट्स ते खातायत. अर्धा पिझ्झा तर त्यांनी संपवलाय. आता हर्षित आणि करणची भाऊबीज झालेली आहे. आम्ही निघतो आता डिनरसाठी. आता आम्ही कुडाळपर्यंत पोचलोय. अजून एक पंधरा वीस मिनिटांमध्ये आम्ही पत्रादेवीत पोचू. मग तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवते की ते रेस्टॉरंट कोणतं आहे आणि आम्ही तिथे काय काय मागवणार आहोत. आता आम्ही पोचलोय बांद्याच्या बाजारपेठेत. आता आम्ही जिथे चाललोय ते आता इथून ठिकाण फक्त दहा मिनिटावरती आहे. आमचं डेस्टिनेशन आहे ते. ही आहे बांद्याची बाजारपेठ. आम्ही आता पोचलोय हॉटेल सहाराला, ज्या ठिकाणी आता आम्ही जाणार आहोत आतमध्ये आणि टेस्ट करणार आहोत गोवन फिश डिशेस. तर निघतो आम्ही आतमध्ये जायला आणि टेस्ट करतो इकडे गोव्याच्या वेगवेगळ्या फिश. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते की आम्ही आज इथे काय काय मागवणार आहोत. मी आता पोचलोय सहारा रेस्टॉरंटला. हे एक रेस्टॉरंट, छोटं रेस्टॉरंट आहे, खूप काही मोठं रेस्टॉरंट नाही आहे हे. इथे वरती पण बसायची सोय आहे, ॲज वेल ॲज इकडनं रस्ता आहे जिथे खाली बसायची सुद्धा सोय आहे.
तर इथे स्टार्टरमध्ये आम्ही पहिला आयटम जो मागवलेला आहे ते आहे तिसऱ्यांचं सुकं. तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण ड्राय आयटम आहे हा. तर आता आम्ही हे टेस्ट करतो. नेक्स्ट स्टार्टर जे आम्ही मागवलेलं आहे ते आहे स्क्विड. हा इकडचा फेमस मासा आहे आणि त्याच्यापासून स्क्विड फ्राय मागवलेला आहे. आता हा जो स्टार्टर अजून एक आम्ही मागवलेला आहे ते आहे गोव्याचे फेमस असे लेपे. लेपे हे जे फिश आहे ना ते फक्त आणि फक्त गोव्यातच मिळतं. तुम्ही ते बघू शकता हे जे लेपे आहेत ना त्याच्यामध्ये फक्त मध्येच एक फक्त काटा असतो. सेम मांदेलीसारखं एक फिश आहे, ह्याला डीप फ्राय केलेला आहे, ह्याच्यामध्येच फक्त एक काटा असतो. मी पण हे फिश फर्स्ट टाईम ट्राय केलं आहे, खूप छान आहे टेस्टला. तुम्हीसुद्धा गोव्यात आलात तर लेपे हे फिश नक्की खा. आता आम्ही अजून एक स्टार्टरची डिश मागवलेली आहे आणि ज्याचं नाव आहे वेरले. ही सुद्धा डिश फक्त आणि फक्त तुम्हाला गोव्यातच ट्राय करायला मिळेल. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे फ्राय केलेले आहेत, खूप कुरकुरीत आहेत. मी याची टेस्ट करून तुम्हाला सांगते हे कसे लागतात. तर हे आहेत ते वेरले, मी तुम्हाला टेस्ट करून सांगते हे कसे लागतात. म्हणजे बघू शकता की ह्याच्यामध्ये पण फक्त एकच काटा आहे, त्यामुळे लहान मुलंसुद्धा हे वेरले आरामात खाऊ शकतात. ह्याला फक्त मध्येच काटा आहे. आता आम्ही मागवलेले आहेत प्रॉन्स. तुम्ही ते पाहू शकता प्रॉन्सची जी साईज आहे ती किती मोठी आहे आणि क्रिस्पी आहेत. बापरे, खूप गरम आहेत प्रॉन्स. एक एक प्रॉन्स केवढा मोठा आहे. यम. आता आम्ही भरपूर सारे स्टार्टर्स खाल्लेत, त्याच्यामुळे आम्ही आता ह्या इथे दोन थाळ्या मागवलेल्या आहेत नॉनव्हेजच्या, ज्याच्यामध्ये आहे भात, हे आहे कालवण, ह्याच्यामध्ये कोलंबीचं कालवण आहे, हे हिरव्या वाटणातलं सोलकढी, शिंपल्यांचं सुकं आहे, हे हे स्क्वीड आहे, त्याच्यानंतर हे आहे तिखलं, त्याच्यानंतर हे आहे कोशिंबीर, हे आहे ह्याने इथे जवळ्याचं सुकं दिलेलं आहे. आणि हा जो तुम्हाला इथे मासा दिसतोय ना, तुम्हाला मी ह्या प्लेटमध्ये दाखवते, ह्या माशाचं नाव आहे चाणक. हा सुद्धा गोव्यातला फेमस मासा आहे. हा तुम्हाला इतर कुठेच पाहायला मिळणार नाही. ह्याच्यात दोन तुकडे झालेत, पण ह्याच्यात तुम्हाला बघायला मिळेल हे पूर्ण काप आहे याचं. अशा प्रकारचा आहे चाणक मासा आणि इथे ही पूर्ण थाळी सुद्धा मिळते. तर आम्ही शेअरिंगमध्ये आता या दोन थाळ्या मागवलेल्या आहेत आणि सहा जण मिळून ही थाळी आम्ही खाणार आहोत. तर आता सुरुवात करतो ही थाळी संपवायला. तर आमचं आता जेवण जेवून झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता घरी जाण्यासाठी. खूप पोट भरलेलं आहे कारण आम्ही खूप सारे स्टार्टर्स इथे ट्राय केलेले आहेत. कारण मी सुद्धा या रेस्टॉरंटमध्ये फर्स्ट टाइमच आलेली होती, त्यामुळे गोव्याचे जे स्टार्टर्स आहेत ते सुद्धा मी इथे फर्स्ट टाइम खाल्लेले आहेत. सो तुम्हाला सुद्धा दाखवलं की आम्ही काय काय मागवलेलं होतं. आता मला ना खूप झोप येते, सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then bye, good night.